हा अत्यंत भावनिक क्षण आहे आणि जे लीड मिळालं आहे ते सुद्धा अविश्वसनीय असं लीड मिळालं आहे. परंतु ज्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि जनतेने तो विश्वास ठेवला, हा त्याचा खरा विजय आहे. त्यामुळे या सज्जन शक्तीचा हा विजय आहे. त्यामुळे या सर्व जनता जनार्दनांचे आणि या यशासाठी लढणाऱ्या आमच्या महायुतीच्या सर्व ज पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, आमचे नेते, सर्व नेत्यांचे, आदरणीय गिरीशभाऊ, आदरणीय रक्षाताई, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय गुलाबभाऊ, आदरणीय अजितदादा, आदरणीय अनिलदादा, तसेच सर्व स्थानिक आमचे सर्व नेत्यांच्या मनापासून खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि या अ, अ, हा अत्यंत भावनिक क्षण आहे.
भाऊ
लाडकी बहिणी काय इफेक्ट जाणवला हो?
लाडक्या बहिणींचा यातून आपल्या लक्षात येत आहे की विरोधकांनी किती जरी हे केलं असलं, विरोधकांनी जरी किती हे केलं असलं तरी मात्र आमच्या लाडक्या बहिणींनी या पवित्र भाव बंधुप्रेमचं जे नातं आहे ते जपलेलं दिसत आहे. त्यांनी पवित्र आशीर्वाद आम्हाला दिलेले दिसत आहेत, ह्याच्यातून लक्ष येत आहे. हे सज्जन शक्तीचा हे आहे. आणि अ, मला एकच सांगायचं आहे की या रावेर यावल रावेर शक्ती अ, विधानसभा क्षेत्रामध्ये सामाजिक शांतता पाळ पा करणं खूप गरजेचं आहे आणि या सामाजिक शांततेसाठी जे जे समाजकंटक करतील त्यांचा मात्र याच्यापुढे हिशोब केला जाईल, हे जेवढं सांगतो. आणि त्यामुळे आणि यापुढे पूर्ण या विधानसभा क्षेत्राच्या प्रत्येक क्ष प्र प्रत्येक घटकाच्या विकासासाठी आम्ही पूर्ण महायुती सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्णपणे आम्ही हजर राहू. प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या पाठीमागे उभे राहू हा शब्द देतो. धन्यवाद.
भाऊ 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 एक मिनिट भाऊ.
भाऊ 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 पहिल्यांदाच या म- या निवडणुकीमध्ये किंवा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मतदारसंघात एक लाखाचा टप्पा तुम्ही पार पाडलाय, काय सांगाल याबद्दल?
हा अत्यंत अत्यंत हा एक लाखाचा टप्पा पार पडला आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे काय काय या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये घडलं आहे आणि कदाचित त्याचं फलित असावं. लोक कंटाळलेले आहेत. सामाजिक शांतता इथे काहीतरी विघ्न संतोषी लोक अ, करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना प्रत्युत्तर कदाचित हे असावं असं मला वाटतंय. त्यामुळे या अ, खूप अत्यंत भावनिक हा क्षण आहे.
भाऊ प- भाऊ हरिभाऊंचा पराभवाचा बदला आपण घेतला, कसं वाटतं तुम्हाला या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
भाऊ काय
बदला असं म्हणता येणार नाही, मात्र कुठेतरी पंधरा हजार मतांनी थांबण्या थांबावं लागलं होतं आणि मतदारांचा कौल त्याही वेळेला मान्य केला होता आणि आता या मतदारांचा आम्ही कौल अत्यंत विनम्रपणे नम्रपणे मान्य आम्ही मान्य करतो.
भाऊ
तुमच्याबद्दल नेरेटिव्ह पण सेट केला होता, कारखान्याचा विषय असेल वगैरे वगैरे, तर काय या बाबतीत?
हे का नरेटिव्ह हे निवडणुकीच्या काळामध्ये जे नरेटिव्ह सेट केले असतात ते सगळ्यांना माहिती आहे. ना राजकीय नरेटिव्ह असतात, हे राजकीय नरेटिव्ह असतात, असं कधी नसतं. विरोधक त्यांचं काम करत असतात, मात्र आम्ही आमच्या विधान आमच्या निवडणुकीमध्ये कधी त्यांच्या नरेटिव्हला उत्तर दिलं नाही. आम्ही त्यांना नेहमी दुर्लक्ष केलं. त्याचं कारण आहे कारण हे सगळं फेक नरेटिव्ह आहेत आणि फेक नरेटिव्ह करण्यामध्ये आमचे विरोधक हे प्र-, प्रचंड माहीर आहेत.
भाऊ काय विकास आता हे असणार मुद्दे प्रामुख्याने निवडून आल्यानंतर तुमचे?
आपण बघा, प्रत्येक प्रत्येक अत्यंत सुशासन असेल, विकासाचा प्रत्येक घटकासाठी विकास असेल, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या आपल्याला माहिती आहे हे डबल इंजिन सरकारला आहे. डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातल्या प्रत्येक योजना, प्रत्येक योजनेचा फायदा श-, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, आमच्या मातृशक्तीसाठी असेल, सगळ्यांसाठी अनेक योजना आम्ही पोहोचवू. आणि आम्हाला माहिती आहे सुशाना सुशासनसोबत विकास आणि विचार या तिघं जण आम्ही घेऊन लोक जनतेसमोर जनता पाच वर्षात अनुभवेल. एक नवीन पर्व सुरू झालं आहे आणि जनता अनुभवणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.